आज आवाज सहन झाला नाही, तुम्ही इथे आला. तुम्हाला तुमचा पराभव जर सहन होत नाही, तुम्ही उभे राहता कशाला आहे? काय म्हणता? आम्ही शांततेचे लोक आहोत. आम्ही आमच्या मिरवणुकीमध्ये भगवा झेंडा पण घेतो, निळा झेंडा पण घेतो. आम्हाला कोणाचाच वाद नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेबांनी मुळात आम्हाला सांगितलं की आम्हाला कोणालाच आम्हाला वाद नाही. बाबासाहेब जेव्हा पत्र लिहायचे तेव्हा पत्राच्या वरती जय शिवराय लिहायचे. गेलो तुमच्या वार्डापुढे आम्ही आलो, आम्ही शांतप्रिय लोक आहोत. तुम्ही इथून आमच्या गाडी फोडली, आमच्या आई शिव्या केल्या, तुमच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आम्ही जर कधी चुकीचं बोलत असेल कोणी, माझ्या कोणी कोण सहमत नाही, गुन्हा दाखल झाला पाहिजे याच्यावर. कोण कोण? सगळे. आम्हाला प्रत्येक काळामध्ये अडचण होते, जेणेकरून आमच्या 14 एप्रिलला पण निळे भगवे झेंडे काढले जातात. का असं करतात? का करतात तुम्ही? तुमच्या गली बोळा वार्डात तुमचा कार्यक्रम काय असं आम्ही येतो का? तुम्ही का म्हणून येतात?
आम्ही त्यांच्या इथे गलीमध्ये येऊन पण जातो तरी आमचे एक बी मुलं कोणाला बोलणार नाही.
आमचा तुमचा वैयक्तिक कोणाशी वाद नाही. हे बघा, हे बघा, शिवाजीनगरच्या एकही लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत, वयोवृद्ध माणसापर्यंत आमचा वैयक्तिक कुठल्याही समाज, कुठल्याही माणसाचा वाद नाही. तुम्ही वैयक्तिक वाद का घेतायत? का घेतायत तुम्ही? अमोल शिंदेमुळे वाद घेताय. अमोल मोहिते आले का?
जय शिवाजी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
किशोरआप्पा खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे. कोणताच अन्याय या Pachora भडगाव तालुक्यात सहन करून घेतला जाणार नाही. फक्त माझी विनंती एवढी आहे की आपण कायदा हातात घ्यायचा नाही आहे. जो काय अन्याय झालाय, तुम्ही पोलीस स्टेशनला दोन पाच जण जा.
आप्पा, आप्पा, आप्पा.
ऐक ना, ऐक ना.
थांब, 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 थांब.
ऐक ना, आपण दोन पाच जण जे जे आहेत, महिला असतील ज्यांच्यावर अशा पद्धतीने त्यांनी हे केलं, पुरुष असतील ज्यांच्यावर अशा पद्धतीने त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली, दगडफेक केली, तो गाडीचा एक वेगळा गुन्हा दाखल होईल. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हा गुन्हा नुसता या पोरांवर नाही, तर त्या अमोल शिंदेवर तो मी तुम्हाला सांगतो, जर अमोल शिंदेच्या चिथावणीवरून चौका चौकामध्ये पोरांवर दगडफेक होते, मारठोक होते, यांच्या बापाचं राज्य आहे. माझी तुम्हाला विनंती आहे साहेब, हा गुन्हा चिथावणीखोर म्हणून, तो सूत्रधार म्हणून त्यांनी अशा पद्धतीने सगळ्या एरियांमध्ये पोरं पेरलेले आहेत. ज्याच्या अंगावर गुलाल आणि निळ दिसते ना, त्या सगळ्या पोरांना मारहाण करण्याचं पाप हे लोक करताय, त्यांची अवकात दाखवून देत आहे. अरे, हिंमत असेल तुम्ही काल झक मारायला इलेक्शन लढता का?
मला हे पहा, आता मी तुम्हाला, एक मिनिट जरा, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, काळजी करण्याच्या, आजचा दिवस त्यांचा आहे, 5 वर्ष तुमचे आहे, काळजी करू नका. आपल्याला गालबोट लागू द्यायचं नाही आहे. त्यांनी लावलं, त्यांचं पाप त्यांना भरावंच लागेल. तुम्ही चिंता करायची गरज नाही. फक्त आपण गुन्हा दाखल करा. तुम्ही
हे पहा आप्पा, ऐका ऐका आप्पा, एकच विनंती एवढी.
तुम्ही लगेच ना. हा. अरे, यांनी नाही केलं तर मी बघतो.
नाही, गुन्हा दाखल आप्पा, गुन्हा ऐका, गुन्हा दाखल होणार आहे पण ऐका, गुन्हा दाखल आप्पा, गुन्हा दाखल करायला आम्ही चार पाच लोकांनी आम्ही सगळे.
अमोल शिंदेवर गुन्हा नाही दाखल झाला तर मी येईल. हो.